शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील गावातील लाभार्थ्यांना आष्टी येथील कार्यक्रमात भांड्यांच्या पेट्या वितरित करण्यात आलेल्या आहेत. लाभार्थ्यांना सोयीच्या दृष्टिकोनातून गावनिहाय भांड्यांच्या पेट्या वितरित करण्याची मागणी यापूर्वीचे शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी केलेली होती. त्यामुळे सध्या गाव पातळीवरच वितरण करण्यात येत आहे. बुधवारी नंदुरबार तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील ठाणेपाडा, अजेपूर, हरिपूर, ठाणेपाडा, घोगळगाव, आमसरपाडा, सुतारे, वाघाळा, श्रीरामपूर, ओझर्डे, काळंबा गावातील लाभार्थ्यांना शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते भांड्यांच्या पेट्यांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन नंदुरबार पंचायत समितीचे माजी उपसभापती कमलेश महाले यांनी केले. या प्रसंगी नंदुरबार जिल्हा शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK Patil, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी पंचायत समिती उपसभापती संतोष साबळे, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर पाटील, भरत साबळे, नारायण ढोडरे यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झालेले होते.